हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. परत एकदा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि मी आज चालली आहे पिक्चर बघायला. तो पिक्चर आहे आपल्या लहानपणीच्या आठवणी, खूप साऱ्या आठवणी अशा ताज्या ताजा करणारा आणि अं, त्या मूवीचं नाव आहे April May ninety nine. आणि त्याच्यामध्ये बघूयात तर काय दाखवलं आहे, कसा तो मूवी आहे. चला तर मग मी नक्की तुम्हाला थोडंफार त्याचं क्लिप्स शेअर करेल, दाखवेल कसा आहे मूवी. आणि बघून झाल्यानंतर मी नक्की तुम्हाला सांगेल की तो मूवी मूवी कसा आहे. आणि
प्रसाद, मला तुझा हात देशील का?
ये. हा सरळ आहे बघ.
काय छान नक्षीकाम आहे रे हे.
लाटा आपटून झालाय तो.
सगळंच माहिती आहे ना तुम्हाला? चला ना पुढे. विचारत होते तुला.
समर हॉलिडेजची मजा April May ninety nine म्हणजे अ, उन्हाळ्याच्या सुट्ट्या April ninety nine, nostalgia April ninety nine म्हणजे जुन्या काळात रमा, जुन्या काळात एन्जॉय करा, तुमचं बालपण आठवा. हा सिनेमा जेव्हा बनवलेला अम, त्याच्या पाठचं उद्दिष्ट हेच होतं की निखळ, स्वच्छ, आई वडील, मामा मामा, आजी आजोबा, काका काकी, भाऊ बहीण एकत्र बसून सिनेमा एन्जॉय करतील, जो आजकाल होत नाही. त्या उद्देशाने असा सिनेमा बनवूया की ज्याने पूर्ण फॅमिली बसून हा सिनेमा एन्जॉय करतील. हा आमचं उद्दिष्ट होतं. मैत्री काय असते, जुनी मैत्री कशी अ, घट्ट असते ते दाखवण्याचं उद्दिष्ट होतं. जुन्या गोष्टी कशा होत्या, इंटरनेट नव्हतं, अ, स्मार्टफोन नव्हते, तेव्हा लोक कशी जगायची, लोकांचं एकमेकांना भेटणं हाच त्यांच्यासाठी विरंगुळा असायचा, तो आम्हाला दाखवायचा होता. त्याचबरोबर एका बापाचं आपल्या मुलाबरोबरचं प्रेम, दोन बहिणी आणि भावांची मारामारी, भांडण तंटा ते दाखवायचं होतं. आणि एक निखळ प्रेम, इन्फॅच्युएटेड प्रेम काय असतं, बहुतेक सगळ्यांनीच इकडे एक्सपिरियन्स केलं असेल. एकमेकांना सांगू नका, नाहीतर रात्री दुसऱ्या सिनेमात बनवावं लागेल. पंचवीस मे दोन हजार पंचवीस असा एक सिनेमा बनवावा लागेल. तर अ, तुमचा वेळ घेण्याचं रिझन हेच आहे की मी अ, जेव्हा शो इकडे अरेंज झाला तर मी म्हणालो की अ, नुसतं मी येऊन काय उपयोग ना, मजा नाही येणार. तर सिनेमातले समजा कोण स्टार कास्ट किंवा आमचे डिरेक्टर, आमचे प्रोड्युसर आले तर किती मजा येईल. तर नेहमीप्रमाणे फिल्मी लोक आहेत, मी पण आहे त्यात, आणि मुंबईचं ट्रॅफिक आहे, ह्याचं कॉम्बिनेशन झालेलं आहे, कळलं? तर त्यामुळे थोडासा उशीर होणार त्यांना यायला, ओके. पण त्या अगोदर हा जो शो जो तुम्ही इथे बसलात, तुम्ही एन्जॉय केलात, या आले कुठे आहेत बाकीचे? कोण आलंय आता? पहिलं कोण आलंय? बोलवतो ना. हे प्रसाद, हे आमचे सिनेमाचे लेखक, सिनेमाचे दिग्दर्शक, ज्यांनी हा जुन्या आठवणींचा सुंदरपणे विणलेला सुगंधित गजरा, हा माझा धाकटा भाऊ आहे. आणि मी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये इतक्या वर्षानंतर परत ऍक्टर ह्या माणसामुळे बनलो. यांनी मला वेड सिनेमामध्ये परत काम करायला भाग पाडलं आणि त्याच्या या इंट्रोडक्शन सिनेमामध्ये मला यांनी घेतलं, त्यामुळे आमची फिक्कम फाट झाली, राईट. आणि आयब्रो वगैरे करायचे असेल तर आहे आम्ही,
पण ते कावळा शिवल्यावर हं?
हा हा सिनेमा तुम्ही इथे बसून माझ्याबरोबर अख्खी माझी स्टारकास्ट आणि टीम पण येईल, तर त्या व्यक्तीला मी इथे बोलवतो. तुमच्या सगळ्यांना म्हणजे खूप लोक ऑलरेडी त्यांना ओळखतात. अतिशय मोठ्या हृदयाचे मिस्टर संतोष पंदागडे यांनी हा शो, रोहन, हे आमचे चेंबूरवासी आहे, तू तुझे प्रश्न विचारू शकतो.
नाही नाही माझे प्रश्न विचारायच्या आधी मी सगळ्यात पहिलं संतोषजींना खूप आभारी मी तुमचा की हे मला बघायला मिळालं. मी सांगू शकतो माझा हाऊसफुल शो होता म्हणून. त्यामुळे आणि हे कारण इतकंच आहे चेंबूरकर, तुम्ही सगळ्यांनी जे काही प्रेम दिलंय, अं, रविराजला तुम्ही लहानपणापासून देत आलात. मी आजपासून लहान आहे समजा, आणि आजपासून मला पण द्या, कारण अं, हे
आणि टू बी ऑनेस्ट झालंय असं की आपले जे मूव्ही टाईमची जी मॅनेजमेंट आहे त्यांनी आपल्याला खूप सहकार्य करून हा शो केला, पण थोडंसं ट्रॅफिक लेट झाल्यामुळे बाकीची जी स्टारकास्ट आहे ती वेळेवर पोचली पोचू शकली नाही. पण खाली जिथे आपलं तिकीट काउंटर आहे तिकडे सगळी स्टारकास्ट थांबेल. तुम्हाला सगळ्या स्टारकास्टला भेटायचं असेल तर अरे प्रसाद, श्रेयस थोरातसाठी जोरदार टाळ्या. आगे.
मुलगी सगळी जोरदार टाळ्या. आणि तुम्हाला इंग्लिश शिकवणार कुठे आहे? खाली भेटणार ना?
हा, येते येते.
आणि राजेश सर पण येणार होते, राजेश मापुसकर, जे नॅशनल अवॉर्ड.
मला फक्त एक शेवटचं पटकन सांगायचं, मी तुमची वेळ घेत नाहीये. प्लीज प्रत्येकाने ज्याला ज्याला सिनेमा आवडला त्यांनी हा thank you, I am thank you.
अरे प्रसाद आपलं श्रेयस थोरातांना बुके देऊन त्यांचं स्वागत करतो.
आणि
तर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील, फोटो घेऊ.
संतोषजींसाठी खरंच thank you, कारण की असे शो होत राहावेत, नवीन दिग्दर्शकांना खूप फायदेशीर होतील आणि त्यांना लोकांपर्यंत अजून जास्त जवळ जाऊन पोहोचायला मिळेल. Thank you so much. खाली.
तर हा मूवी खूप खूप मस्त होता, तुम्ही नक्की पाहायला जा. शेवटी मूवीचे सर्व स्टारकास्ट थिएटरमध्ये आले होते आणि रविराज सरांचं भाषण तर तुम्ही ऐकलं, तर त्यांचं ते ऐकून तुम्ही नक्की नक्की मूवी बघायला जा. खूप तुम्हाला मस्त वाटेल आणि तुम्ही एन्जॉय कराल. तुमच्या बालपणीच्या सर्व आठवणी ताज्या होतील. तर thank you.